साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बदली करण्यात आलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी P. Shiva शंकरांची अखेर बदली करण्यात आलेली आहे. शिर्डी ग्रामस्थांच्या मागणीची राज्य सरकारनं दखल घेतली आहे. सामान्य प्रशासन विभागाचे अपर मुख्य सचिव यांनी या संदर्भाचे कार्यमुक्तीचे आदेश काढलेले आहेत. शिर्डीमधनही महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बदली करण्यात आलेली आहे. प्रशांत शर्मा आपले प्रतिनिधी या क्षणाला फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. ग्रामस्थांची मागणी होती आणि त्याची दखल आता अखेर कुठेतरी घेण्यात आलेली आहे. प्रशांतजी.
गुरुप्रसाद, बरोबर आहे. गेल्या काही महिन्यापूर्वीच P. Shiva Shankar यांची नेमणूक जी आहे ती साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी म्हणून करण्यात आली होती. मात्र काही कालावधीनंतर P. Shiva Shankar यांच्या काही निर्णयाबद्दल ग्रामस्थांनी सातत्याने जी नाराजी आहे ती नोंदवली होती. त्याबाबत त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली होती. गेल्या आठवड्यात नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात जाऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचीही त्यांनी भेट घेतली होती आणि अनेक मागण्या केल्या होत्या. त्यापैकी एक मागणी ही होती, मुळातच साईबाबा संस्थानला IAS अधिकारी नसावा अशी मागणी आता ग्रामस्थांची आहे. आता त्या मागणीवरही सरकार किंवा काय पुढची भूमिका घेतं पाहणं ठरणार आहे. मात्र आता पुन्हा एकदा शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या IAS अधिकाऱ्याची बदली करण्यात आलेली आहे. आता नवीन अधिकारी कोण देतं याकडेही लक्ष सगळ्यांचं लागून आहे.
धन्यवाद प्रशांतच्या सविस्तर माहितीसाठी.